नमस्कार, मी शीतल मोहोड देशमुख. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. हे सगळे भाजीपाला आपण घेतला आहे. या भाजीपाल्यापासून बघा काय तयार करायचं आहे. हे सगळे बटाट्याचे काप करून घेतले आहे मी उभे, हे असे एका लाईनीत लावलेले आहेत. त्याच्यानंतर हे टोमॅटोला अर्ध काप करून घेतलं, ते लावलं. नंतर हे वांग्याचे छोटे छोटे काप करून असे लावलेले आहेत. हे कांद्याचे काप करून अर्ध अर्ध हाफ सर्कलमध्ये असे लावून घेतले. त्याचेच छोटे छोटे तुकडे कांद्याचे मध्ये मध्ये लावून घ्यायचे. आणि हे भेंडीचे राऊंड शेप कापून हे असे मी गोलमध्ये लावून घ्यायचे. आणि टोमॅटोचे हे छोटे छोटे तुकडे करून मध्ये मध्ये त्याच्या लावून घ्यायचे. आणि हे फ्लावर आहे, फुलकोबीचे छोटे छोटे तुकडे करून हे असे उभे लावून घ्यायचे, थोडं थोडं अंतर सोडून हे असे मी लावलेले आहेत. नंतर ही हिरवी मिरची आहे, कडकवाली तिखटवाली, ही अशी एकावर एक ठेवून इथे मी अशी लावलेली आहे. आणि हे <clears throat> कोथिंबीर आहे, सांबार, थोडेसे असे पानांसारखा आकार दिसतो त्याचा. आणि हे असं मी पूर्ण हे भाजीपाला लावलेला आहे. टोमॅटो म्हणजे आपली गुढीचा गडवा आहे, वांगे म्हणजे साडी आहे आणि कांदे म्हणजे हाफ सर्कल साडीची काठ आहेत. आणि त्याच्यावर फ्लावरचे जे तुकडे लावले ती म्हणजे गाठी आहे. आणि भेंडीचे छोटे छोटे जे सर्कल लावले ते म्हणजे गुढीचा हार आहे. आणि कडक मिरच्या हिरव्या वापरल्या आहेत त्या म्हणजे आंब्याचे पानं आहेत. आणि इकडे सांबार लावला, कोथिंबीर म्हणजे ती म्हणजे कडुलिंब आहे. अशी ही पूर्ण मी गुढी तयार केलेली आहे. अशी ही तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. असे तुम्ही नवनवीन व्हिडिओ माझे बघत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.